मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आठवा हप्ता फेब्रुवारीचा तुम्हाला पंधराशे रुपये सोबत आठशे अठरा रुपये जमा होणार आहे. लाडकीला खुशखबर आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणीने अन्नपूर्णेचा फॉर्म भरला होता किंवा उज्ज्वलाचा फॉर्म भरला होता किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा फॉर्म भरला होता, त्या लाडक्या बहिणीला एक आनंदाची बातमी अशी आहे. सोबत एकवीसशे रुपयेसुद्धा तुम्हाला जो दहावा हप्ता येणार एप्रिलपासून त्या महिन्यापासून जमा होणार, पण सध्या तुम्हाला पंधराशे रुपये प्लस आठशे अठरा रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणकोणत्या महिला इथं पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना हे पैसे जमा होणार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि तुमचा आठवा हप्ता कधीपासून जमा होणार बघा, पाहिला असेल दोन ऑक्टोबरला यांना पैसे मिळाले होते, परत दहा तारखेला काल यांना पैसे मिळाले. तुमचं अपात्र यादीत नाव आलं आहे का ते सुद्धा चेक करायचं आहे. आता लाखो महिला आहेत, करोडो महिला आहेत ज्यांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. काय दिलासा मिळाला आहे की ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरुवातीला होणार नाही आहे. सुरुवातीला चार चाकी ज्यांच्याकडे आहे, ज्यांनी उत्पन्न लावलं आहे, अशा महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. एकूण चार टक्क्यामध्ये तुमची पडताळणी प्रक्रिया सुरू होणार आहे. किती? चार टप्प्या. त्याच्यात पहिला टप्पा हा फोर व्हीलरचा आहे, त्याच्यामुळे आठवा हप्ता सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त फोर व्हीलर ज्या महिलांकडे आहे, ज्यांची पडताळणी झालेली आहे, परंतु अजूनही पडताळणीमध्ये त्यांना फोर व्हीलर नाही म्हणून सांगितलं आहे, कारण संपूर्ण डाटा परिवहन असेल आर टी विभागाकडून तसंच इन्कम टॅक्स जे भरताय तर त्यांच्याकडून सुद्धा मागवलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची काटछाट करणं सुरू झालेलं आहे, म्हणजे महिलांना अपात्र करणं सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला सातवा हप्ता आला होता का त्याची कमेंट करा आणि आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये एक शुक्रवारपासून सगळ्या महिलांना मिळणार आहे. शुक्रवार हा ठरला आहे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येण्यासंदर्भामध्ये आणि तुम्हाला सुद्धा येईल. तुम्ही पात्र झालात का आणि अपात्र झालात तर तुम्हाला कसं पाहायचं? आता तुम्ही अपात्र झालात, तुम्हाला कसं सम समजणार आहे की सरकारने तुम्हाला अपात्र केले, पंधराशे येणार नाहीत, आठशे अठरा पण येणार नाही. तर तुम्हाला सरळ सरळ तुमचा जो आधार लिंक मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर एक एस एम एस येतोय, तुम्ही आता मुख्यमंत्री माझे लाडक्या बहीण योजनेला अपात्र झालेला आहे, तुम्हाला पैसे येणार नाहीत, तुम्ही या या योजनेचा लाभ घेतायत किंवा तुम्ही लाडक्या बहिणीचे जे काही निकष आहेत, ज्या काही अटी आहेत त्याच्यामध्ये बसत नाहीत. आणि तुम्ही चॅनलला नवीन असताना सबस्क्राईब करून द्या, त्या जो चॅनल लाईक तुमच्या जवळच्या ग्रुपला नक्की शेअर करून द्या. अनेक जण आहेत लाईक करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत, त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता लक्षात असू द्या, पैसे येणार, अपात्र झाला तुम्हाला एस एम एस यायला आहे. एस एम एसमध्ये तुम्हाला माहिती द्यायला की सरकारने तुम्हाला अपात्र कशासाठी केलं आहे, संजय गांधी निराधार योजनेसाठी अपात्र केलं आहे, का? तुमच्याकडे फोर व्हीलर आहे म्हणून तुम्हाला अपात्र केलं आहे का? तुम्ही इन्कम टॅक्स भरला आहे म्हणून अपात्र केलं आहे किंवा तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला आहे म्हणून अपात्र केलं आहे का? सगळी माहिती तुम्हाला मिळते. आणि तुम्हाला एस एम एस आला आहे का अपात्रतेचा, त्याचीसुद्धा सगळ्या महिलांनी एक कमेंट करायची आहे. पैसे जसे तुम्हाला सहावा हप्ता मिळाला आहे, सातवा मिळाला आहे, तसाच आठवा हप्त्याची सुद्धा माहिती दोन्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिली. त्यामुळे लाडक्या बहिणीला पैसे जो आठवा हप्ता तो येणार आहे. शुक्रवारपासून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. पुन्हा एकदा चॅनलला सगळेजण एकदा लाईक करा, सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबत गॅसचे जे पैसे आहेत तुम्हाला वर्षाला तीन गॅस मोफत मिळतात. त्या गॅसचे तीन महिन्याच्या टप्प्याने, दोन महिन्याच्या टप्प्याने किंवा चार महिन्याच्या टप्प्याने तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. काही महिलांना ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले होते, त्या महिलांना आता दहा तारखेपासून पैसे सुरुवात झालेली आहे. आठशे अठरा रुपये जमा झाले, यायला पाहिजे आठशे तीस रुपये जमा झाले, आठशे अठरा हरकत नाही, आले महत्त्वाचं आहे. आठशे अठरा आले काही महिलांना, काहीला पाचशे नऊ आलेत, काहीला सोळाशे अठरा आलेत, असे पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा चेक करायचं आहे तुम्हाला गॅसचे पैसे वर्षाला तीन गॅस, त्यात किती गॅसचे पैसे जमा झाले कमेंट करा. एका गॅसचे पैसे जमा झालेत का, दोन गॅसचे का तिन्ही गॅसचे जमा झालेत? आज दहा तारखेला तिन्ही गॅसचे खूप महिलांना पैसे जमा झालेत. तुम्हाला सुद्धा जमा झाले का त्याचीसुद्धा एक कमेंट करायची आहे. आणि पैसे आधार लिंक जे तुमचा अकाउंट नंबर आहे त्याच्यात पैसे जमा होतात, दुसरीकडे कुठे जमा होत नाही. अजूनही साडेपाच लाख महिला अशा आहेत ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नाही आहे. त्या ताईंनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यायचं आहे तरच तुम्हाला पैसे मिळतील. आता मोठा बदल कोणता झाला आहे, तर मोठा बदल हा झाला की पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुमचं जे सुघोषणापत्र तुम्ही लावलं होतं त्या सुघोषणापत्रामध्ये ज्या काही अटी होती, ज्या शर्ती होत्या त्याला तुम्ही टिकमार्क केलं होतं, खाली तुमचं नाव लिहिलं होतं आणि सिग्नेचर केली होती, परंतु तुम्ही त्या अटी शर्तीमध्ये बसत नाही आहेत तरी लाडक्या बहिणीचे तुम्हाला आत्तापर्यंत सहा हप्ते सात हप्ते जमा झालेले आहेत. महत्त्वाचे अपडेट आहे, पण इथून पुढे तुम्हाला आठवा हप्ता आहे तो मिळणार नाही. का बरं मिळणार नाही, कारण काय आहे, त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरलाय का एक कमेंट करा. ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरलाय त्या महिलांना अजून चेक करता येत नाही आहे त्यांचं फॉर्मचं स्टेटस. आणि ज्या महिलांनी वेबसाईटहून भरलाय फॉर्म, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे त्यातून फॉर्म भरलाय, त्या महिलांना आत्तापर्यंत किती पैसे दिलेले आहे, तुमचं स्टेटस काय आहे, अपात्र झालात का, हे सगळं तुम्हाला ऑनलाईन पाहता येणार आहे. त्याच्यासोबत एस एम एससुद्धा तुम्हाला येणार आहे तुम्ही जर अपात्र झाला असाल तर. आणि अपात्र झाला त्याचं कारणसुद्धा तुम्हाला मोबाईलवर स्क्रीनवर दिसतं, टेक्स्ट मेसेज येतोय की या कारणामुळे सरकारने तुम्हाला अपात्र केलेलं आहे. सगळ्या महिलांनी चेक करायचं आहे, मेसेज आलाय का त्याचीसुद्धा माहिती द्यायची. त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. आता चौदा तारीख शुक्रवारी आहे, चौदा तारीख चौदा फेब्रुवारी शुक्रवार आहे, पंधरा फेब्रुवारी शनिवार आहे.
सोळा फेब्रुवारी सोडून सतरा फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारी, एकोणावीस आणि वीस एवढ्या दिवसामध्ये लाडक्या बहिणीला जो आठवा हप्ता आहे तो येणार आहे आणि एकवीसशे रुपये तुमचा दहावा हप्ता एप्रिल महिन्यापासून येणार आहे. आणि एकवीसशे रुपये ज्या दिवशी तुम्हाला येतील त्या दिवसापर्यंत लाखो महिला अपात्र झालेल्या असतील, कारण या योजनेच्या ज्या अटी शर्ती आहेत एकूण पाच टप्प्यात तुमची पडताळणी प्रक्रिया केली जाणार आहे किंवा चार टप्प्यात. त्या जे टप्पे प्रत्येक टप्प्याला एक अट आहे. पहिला टप्पा आहे तुमचा फोर व्हीलरचा, दुसरा टप्पा आहे इन्कम टॅक्सवाल्याचा, मग सरकारी नोकरीवाल्यांचा, पाच एकर जमीनवाल्यांचा, उत्पन्नाचा अडीच लाखापेक्षा असे टप्पे ठरलेले आहेत. आणि त्या टप्प्यामध्ये तुम्ही जर पडताळणीत अपात्र ठरला तर तुम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे आत्ता जसे पैसे आले तसे येणार नाहीत. सगळ्या महिलांसाठी खूप महत्त्वाची गुड न्यूज आहे. काय की फक्त ज्या महिलांना गरज आहे, गरजू आहे, गरीब आहे, सामान्य कुटुंबातले ज्यांच्याकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे, अशाच महिलांसाठी सरकारने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली. पैसे आले नाहीत का तुम्हाला? कमेंट करा. ताईंनो, तुम्हाला पैसे मिळाले नाही का? सातवा हप्ता मिळाला नाही का? आठवा हप्ता तुम्हाला चौदा तारखेपासून येईल, तुमच्या खात्यात पैसे जमा होतील पंधराशे. आता अनेक ताईचं म्हणणं आहे की एकवीसशे रुपये आम्हाला दिले नाही सरकारने, पंधराशेच रुपये दिले. तर एकवीसशे रुपये तुम्हाला मार्चचा जो महिना आहे त्या मार्चच्या महिन्यात राज्याचे अर्थमंत्री असतात अजितदादा पवार आहेत. हे अजितदादा पवार काय करणार आहेत? अर्थसंकल्प मांडणार आहेत. त्या अर्थसंकल्पामध्ये एक जी आर आहे, तो जी आर मांडतील आणि त्या जी आरमध्ये पिवळं आणि केशरी रेशन कार्डधारक ज्या महिला आहेत त्यांना आणि ज्या मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झाल्यात महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार. तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजेत का? एकवीसशे रुपये मिळायचे असतील तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र व्हायला पाहिजे. जर तुम्ही अपात्र झाला तर तुम्हाला पंधराशे पण गेले आणि एकवीसशे पण येणार नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आजपर्यंत तुम्हाला किती पैसे आले ते सुद्धा सांगा. खुशखबर आहे, गुड न्यूज आहे लाडक्या बहिणीसाठी. शुक्रवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात आठवा हप्ता जमा होणार आहे आणि नुसता आठवाच जमा होणार नाही, तर तुम्हाला तीन गॅस मोफत जे आहेत तर त्या गॅसचे एका गॅसचे पैसे आठशे अठरा रुपये जमा होणार आहेत. काहीला आठशे अठरा होतील, काहीला आठशे सोळा, आठशे सतरा अशा प्रकारे सुद्धा पैसे. आणि आधार लिंक जर असेल तरच पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. जर आधार लिंक नसेल तर लाडक्या बहिणीला पैसे जमा होणार नाही. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथं जाऊन ते जॉईन करा. त्यासोबत आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, ते सुद्धा तिथं नोंदणी करा सर्वांनी. त्यासोबत तुम्ही आत्तापर्यंतही त्या ठिकाणी इंस्टाग्राम आपलं डाउनलोड केलं नसेल किंवा इंस्टाग्राम शेअर केलं नसेल तर इंस्टाग्राम जॉईन करा, शेअर करा. ठीक आहे, तिथंसुद्धा महत्त्वाची माहिती आजपासून आपण रेग्युलर टाकणार आहोत. महाराष्ट्रातल्या सगळ्या योजनाचे अपडेटसुद्धा आपल्या चॅनलला मिळणार. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मांडा. अनेक महिला रोज कॉल करतात, कॉल करण्यापेक्षा कमेंट करा. त्यासोबत आपल्या व्हॉट्सअपला सुद्धा सगळ्या नंबर माहिती आहे, तो नंबर त्यावर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. आणि चौदा तारखेपासून म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार सोडून परत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाची सगळे लाडकीची आता प्रतीक्षा संपणार आहे. तीन दिवसात सगळ्यांना पैसे मिळणार आहे. मोठा दिलासा मिळाला आहे, कारण पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड महिलांना पैसे जमा होणार. ठीक आहे, थांबतोय.